पाटील या नव्या धोरणामध्ये पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली असं आम्हाला वाचण्यात आलं पंचवीस हजार कोटी रुपये जर आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी या पीक विम्यासाठी विमा, विमा कंपन्यांना देणार असेल आज कृषी दिन आहे सुदैवानं आणि हे जर आम्ही पंचवीस हजार कोटी देणार असेल तर विमा मिळवण्यामध्ये काही टाईम लिमिट आपण घातलाय का किंवा त्याचा विमाचा परतावा किमान पंचवीस दिवसात पन्नास दिवसात त्या विमा कंपनीने द्यावा मी जे आर वाचलेलं नाही म्हणून मी दहा नवीच्या जे आर निघाला आहे का आपला तर जी आर निघाला नसेल तर मी वाचलेलं नाही परंतु जे आर निघाला नसेल तर त्यामध्ये अशा पद्धतीची तरतूद आहे का की पन्नास दिवसात शंभर दिवसात त्याचा मोबदला या ठिकाणी शेतकऱ्याला मिळावा दुसरं आपलं एक मधी स्टेटमेंट होतं की एक रुपये विम्या एक एक रुपयाच्या विम्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आपण मगाशी आता जाहीर केले की विमा कंपन्यांना ब्लॅकलिस्ट करणार ते स्पेसिफिक माझा प्रश्न आहे किती दिवसात तुम्ही ब्लॅकलिस्ट करणार आणि एक रुपये विमा योजना जी होती त्यामध्ये भ्रष्टाचार झाला जर कृषी मंत्री म्हणून आपण जर जाहीर करत असशील तर त्याच्यावर कारवाई होणार का अध्यक्ष महोदय सभापती महोदय सन्मान्य सदस्य सदस्य पाटील साहेब यांनी जे विचारलं आहे ती गोष्ट खरी आहे परंतु यामध्ये भांडवली गुंतवणूक आणि विमा या दोन गोष्टी वेगळ्यावेगळ्या आहेत त्या एकत्र करता येणार नाही भांडवली गुंतवणूक ही शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक का करावी करायची करा वेळ आली तर विमा कंपनीमध्ये आपण जे पाच सहा हजार कोटी रुपये भरत होतो ते आता विमा कंपनीला सातशे साडेसातशे कोटी रुपयावर पैसे भरण्याची वेळ आली म्हणजे याचा अर्थ सरकारचे पाच हजार कोटी रुपये वाचलेत ते पाच साडेपाच हजार कोटी रुपये वाचलेत ते पैसे आम्ही भांडवली गुंतवणुकीमध्ये खर्च करणार आहोत शेतकऱ्यांच्या मग त्याला क्रॉप कव्हर आहे त्याला मल्चिंग पेपर आए, ड्रीप आहे त्याला ड्रिप आहे त्याला गोडाऊन्स आहेत म्हणजे शेतकऱ्यांना भांडवली गुंतवणुकीसाठी जे पैसे लागतात ते पैसे याच्यासाठी आपण पाच हजार कोटी रुपये दर वर्षाला खर्च करणार आहोत असे मिळून पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आपण शेतीमध्ये करणार आहोत त्यामुळे त्याचा आणि विमा कंपनीचा काही संबंध आहे परंतु विमा कंपनीच्या बाबतीमध्ये जर कोणी तक्रार केली असेल आणि तो जर दोषी सापडला तर त्याच्यावर महिनाभराच्या कारवाई करण्यात पीक कापणी जो पर्यंत पर विमा कसा देणार पीक कापणी प्रयोग झाल्यानंतर पीक कापणी प्रयोगाची अट असल्यामुळे पंचनामा झाल्यावर और... एनडीआरएफ मधून लगेच मदत मिळणार सदस्य एनडीआरएफ मधून लगेच मिळणार पण पीक विम्याची जी पद्धत आहे पीक कापणी प्रयोग केल्याशिवाय त्याला त्याच उत्पन्न ग्राह्य करता येणार पंधरा ती महिना पीक कापणी झाल्यानंतर महिनाभराच्या आहात महिन्याभराच्या आहात हो तीस दिवस तीन दिवस तीस दिवस